अगदीच ही बिग बॉस पाहणाऱ्यांसाठी धक्कादायक न्यूज आहे, कारण संग्राम भाऊ हे पुढच्या आठवड्यामध्ये घराबाहेर जाणार आहेत, नॉमिनेशनमध्ये नसले तरी. त्याचं कारण काय आहे मी तुम्हाला सर्वात आधी सांगतो. मंडळी, सर्वांना माहिती की संग्राम भाऊ पहिल्या आठवड्यामध्ये काहीच खेळलेले नाही आहेत चांगलं. आता या आठवड्यामध्ये 2 दिवसात तरी त्यांच्या प्रकृतीने जे टास्क त्यांना आलेले आहेत त्याच्यामध्ये ते चांगलं खेळलेले आहेत. मात्र रात्री अभिजितशी बोलताना ते असं म्हणाले की माझं या शोसोबतचं कॉन्ट्रॅक्ट हे फक्त 3 आठवड्याचं आहे. मग बऱ्याचशा चाहत्यांना असा प्रश्न पडला आहे की ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे आहे ते शोमध्ये आलेले आहेत का? म्हणजे या वीकमध्ये जरी सपोज अरबाज बाहेर निघाला, ते नॉमिनेटेड नसले तरी पुढल्या वीकमध्ये ते बाहेर निघणार आहेत का? कारण तेच स्वतः म्हणालेत की मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे आहे ते इथे आलो. अभिजितने नंतर कोणाला तरी ते म्हणूनही दाखवलं. मग बऱ्याचशा चाहत्यांना प्रश्न पडला की वाईल्ड कार्डची जी एंट्री असते ती कॉन्ट्रॅक्ट बेसवर असते का, किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे आहे ते वाईल्ड कार्डला बोलवलं जातं का? आणि जर असं काही असेल तर संग्राम भाऊ हे पुढच्या वीकमध्ये नक्कीच बाहेर निघताना आपल्याला दिसतील. जर वाईल्ड कार्डच्या स्वरूपाने त्यांना बोलवलेलं असलं आणि पुन्हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर जर त्यांना बोलवलेलं असलं तर पुढल्या वीकमध्ये ते आपल्याला बाहेर निघताना दिसू शकतात. तुम्हाला काय वाटतं की संग्राम भाऊचं असं बोलणं कशासाठी असेल, किंवा त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जर बोलवलेलं असेल तर ते पुढल्या वीकमध्ये बाहेर जाऊ शकतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.